आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी उपवासाची अशी अगदी खव्याच्या चवीची बर्फी बनवूया. उपवासाची बर्फी बनवण्यासाठी पहा, इथे एक वाटी साबुदाणा, एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे समप्रमाणात घ्यायचं आणि हे गरिबाचे काजू म्हणजे शेंगदाणे, तर भाजलेले शेंगदाणे मी साल काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला दूध तूप लागणार आहे, ते मी पुढे सांगणार आहे, पण सुरुवातीला आता आपण शाबू भाजून घेऊया. तर कढईत आता आपण शाबू घालूया आणि शाबू मध्यम आचेवर असं आपण चांगला भाजून घेऊया. तर हे पहा, मी शाबू मस्त असा भाजून घेतलेला आहे. शाबू अगदी छान असा फुललेला आहे, तर आधीच्यापेक्षा थोडासा फुलल्या जातो आणि मस्त आता रंगही त्याचा चेंज व्हायला लागलेला आहे. तर बारीकच गॅसवर आपण आता याच्यात खोबरं घालूया. खोबरं कसं, खोबरं नंतर घालायचं म्हणजे कसं खोबरं लगेच भाजतं म्हणून सुरुवातीला नाही घालायचं. आणि आता थोडं खोबरंही शाबूसोबत असं भाजून घेऊया. आणि अगदी एखादा मिनिटभरच मी असं खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया, कारण शाबू एकदम गरम असल्यामुळं खोबरं मस्त याच्यात भाजल्या जाईल, त्यामुळं खोबरं जास्त आपल्याला आता भाजून घ्यायची गरज नाही. तर आता हे थंड व्हायला ठेवूया. आता शाबून ते थंड होत आहे तोपर्यंत ज्या वाटीनं आपण शाबू आणि शेंगदाणे मोजले त्याच वाटीनं मी एक वाटी साखर घेते. एकच वाटी घ्यायची, अगदी बरोबर होतं. आणि आता याच्यात पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही, तर मध्यम गॅसवर आपण साखर अशी वितळून घेऊया. तर हे पहा, पाकही आपला साखरेचा असं तयार झालेला आहे. आणि हा पाक आपण पाणी न घालता साखरेचा पाक तयार केल्यामुळं असा लालसर असा पाक होतो आणि याने काय होतं, फ्लेवरही वडीला छान येतो आणि रंगही छान दिसतो, म्हणून असा पाक करायचा. आणि ह्या पाकात आपण ज्या वाटीनं आपण साखर मोजली त्याच वाटीनं आता 2 वाट्या असं दूध घालूया. तर मी सायसहित दूध घालणार आहे, आधी एकच वाटी घालते कारण ते पूर्णतः लगेच मिक्स होत नाही. आणि असं मिक्स करून घेऊया. आणि हे पहा, असं फसफसून हे दूध मिक्स होतं. तर आता आपण दुसरीही वाटी घालूया. आणि फुल फॅट मी म्हशीचंच दूध घेतलेलं आहे. आणि असं थोडंसं भांडं मोठं वापरायचं म्हणजे कसं दूध उतू जात नाही म्हणून. आणि आता याला उकळी चांगली आणून घेऊया. दूध मस्त उकळलेलं आहे आणि हे पहा सगळं पाकही त्यात विरलेला आहे. आणि आता हे उकळी आल्यानंतर आपण असं शिजवलं की हे पहा असं दूध फाटल्यागत होतं. तर आपल्याला असं फाटल्यागतच हा पाक हवा आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया.
ह्या पाकाला चेक वगैरे करायची गरज लागत नाही, तर फक्त असा पाक वितळला दुधात आणि असं फाटल्यावानी झालं की बंद करायचं. तर शाबू आणि खोबरंही थंड झालेलं आहे. तर आता हे आपण अगदी बारीक अशी मिक्सरला याची पावडर करूया. तर हे मी मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यातच शेंगदाणे घालायचे आणि हेही शेंगदाणे आता याच्यातच बारीक करून घ्यायचे. तर हे पहा, शेंगदाणे घातल्यानंतर अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे, अगदी छान असं होतं. तर आता हे पीठ आपल्याला अजिबात भाजून वगैरे घ्यायचं नाही. तर शाबू आपण मस्त भाजलेला, खोबरंही, त्यामुळे याच्यात अजिबात कच्चेपणा राहिलेला नाही. तर आता आपण पाक उकळूया. तर शाबून ते थंड होईपर्यंत पाकही थोडा थंड झालेला होता. तर आता आपण परत याला गरम करूया आणि याच्यात एक चमचा असं मोठा तूप घालायचं. मोठा चमचा भरून मी तूप घातलेला आहे, छोटा चमचा असेल तर 2 चमचे घाला. आणि आता मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया. आता पाक मस्त उकळलेला आहे आणि रंगही पहा पाकाला किती सुंदर आलेला आहे. तर आता आपण गॅस कमी करायचा आणि हे वाटून घेतलेलं याच्यात घालूया. आणि आता हे पूर्णतः मिक्स होईपर्यंत मंदच गॅस ठेवूया. तर हे पहा, सगळ्या याच्या गुठळ्या फुटलेल्या आहेत आणि एखादी दुसरी जर राहिली तर मग आपण असं हलवता हलवता ती फुटेल. पण आता मी एकदम मोठाही गॅस नाही करणार, तर मध्यम गॅसवर याला असं परतून घेते. थोडंसं आपलं कढई सोडेपर्यंत परतून घ्यायचं, कारण हे पाक घट्ट झालेलं आहे. शाबूचं पीठ कसं लगेच असं पाक शोषून घेतं. तर हे पहा, परतून परतून असं मिश्रण आणि आपण घातलेलं तूप असं सोडलेलं आहे. कारण कसं मी सायसाईत दूध घातलं होतं, त्याच्यामुळं ते तूप आणि हे तूप असं तूप सुटल्यागत झालेलं आहे आणि कढईला अजिबात असं चिटकत नाही. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ज्या ताटात आपल्याला वडी थापायची त्या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटर पेपर घालूनही करू शकता, अगदी छान अशा निघतात. तर मी ताटाला तूप लावलेलं आहे. तर आता ह्या वड्या आपण ताटात घालून घेऊया आणि असं उलटण्याच्या सहाय्याने आता सगळी अशी वडी आपण पसरून घेऊया. तर चमच्याच्या सहाय्याने मी अशी सगळी सारखी करून घेतलेली आहे, कारण हात नाही लावायचा, अगदीच गरम आहे. आणि आता याच्यात सजावटीसाठी थोडेसे मी बदाम आणि पिस्ता असा बारीक कापून घेतलेला आहे. हे आवश्यकतेनुसार टाका किंवा नाही टाकलं तरी चालतं, पण दिसायला बर्फी छान दिसते. आणि हे ड्रायफ्रूट्स घातल्यानंतरही असं चेपून घ्यायचं, म्हणजे बर्फीला अगदी मस्त असे चिटकून बसतात.
आणि हे आता ताट आपण असंच 1 ते 1.5 तास थंड होऊन देऊया फॅनच्या हवेला, कारण हे फ्रीजमध्ये वगैरे आपल्याला ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये जर ठेवलं तर पटकन बर्फी याची तयार होईल, पण काय होतं नंतर जास्त दिवस ठेवलं तर पाणी सुटत जातं काढल्यानंतर. तर हे पहा 1 ते 1.5 तास झालेला आहे आणि मस्त बर्फी आपली थंड झालेली आहे. तर आता आपण हिला असं ज्या शेपमध्ये हवी त्या शेपमध्ये अशी कापून घ्यायची. तर हे पहा बर्फी कापून झालेली आहे आणि अगदी छान अशी मऊ लुसलुशीत अशी तयार होते. अगदी छान पेढ्याच्या चवीची अशी बर्फी आपली आता खाण्यासाठी तयार आहे. हे पहा अगदी चिकटही होत नाही, अगदी मऊ आणि 8 दिवस टिकते. तर अशी माझ्या पद्धतीने उपवासाची बर्फी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची बर्फीचे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.